दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
महिना झाला आंदोलन करत आहे तिथं, तरी आम्हाला न्याय भेटला नाही आणि ह्या सोमनाथ भैयाला न्याय मिळालाच पाहिजे, त्याशिवाय आम्ही आंदोलन थांबवणार नाही आणि मुंबईला मंत्रालयात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि विजय वाघमोडे बाबाला न्याय मिळालाच पाहिजे, ही आमची महिलांची पूर्ण सैनिकांची भीम सैनिका वतीने आम्हाला न्याय फडणवीसनं आम्हाला आतापर्यंत दिला नाही. हा न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
फक्त मुंबईला निघलेलो आहोत. अठ्ठावीसशे दिवस मुंबईला पोहोचल्याच्या नंतर या राज्याचं सरकार आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही मुंबई सुद्धा सोडणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि आज हा जो एल्गार या महाराष्ट्रामध्ये या परभणी जिल्ह्यातून सुरू झालेला आंबेडकरी समाजाचा हा न्याय मागणे मान्य करून घेतल्याशिवाय वापस येणार नाही, एवढं या ठिकाणी बोलतो.
हा एका हातामध्ये पेन आणि एका हातामध्ये काठी अशा प्रकारचा संदर्भ सोबत घेऊन चालला आहे. या समाजाने आता शंभर टक्के निश्चय केला आहे, जर न्याय मिळाला नाही तर जशास तसं प्रत्युत्तरच नाही. सरकारने एकतर आम्हाला न्याय द्यावा, नसता आम्हा सर्व बहुजन समाजाचा बौद्ध बांधवांचा जीव घ्यावा, अशा प्रकारची एक समाजाची श्रद्धा झालेली आहे. आणि तात्काळ जर सरकारने हा न्याय नाही दिला तर अशाच प्रकारचा मोर्चा मुंबईकडून कधी दिल्लीच्या दिशेने जाईल हे सुद्धा सांगता येणार नाही. त्यामुळे सरकारने बौद्ध बांधवांच्या लक्षात घेऊन तात्काळ समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
पोलीसवाल्यामुळं सोमनाथचा जीव गेलेला आहे. पोलीसवाल्याला ते आणखी नोकरी काढलं नाही, सगळे नोकरी करायला एस पी ऑफिसमध्ये. आणि आमच्या पोरावर ज्यांच्या हातात दगड बी नाही, काठी नाही, त्यांच्या हात त्यांच्यावर दंगलीचे गुन्हे दाखल झालेत. असे ज्या बेल होणार नाही असे गुन्हे दाखल झालेले आहेत. आमच्या मुलांचं नुकसान झाले, जे शिकणारे पोरं आहेत, ज्यांना नोकरी लागणार आहे. पण हे महाराष्ट्र सरकार आमच्या मागण्याकडे लक्ष देत नाही. मुख्यमंत्र्याला मी स्वतः भेटून आलो होतो, त्यांना सांगितलं होतं, त्यावेळेस ते हो म्हणले होते, सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण करू. आज पंधरा दिवस झाले, काही झालं नाही. जी समिती गठीत केली त्याच्यातले जे जज आहेत ते सुद्धा आर एस एसच्या विचाराचे, त्यांच्याकडून आम्हाला कोणताही न्याय भेटेल याची अपेक्षा नाही. तीन ते सहा महिने म्हणतात, तोपर्यंत काय करायचं? सोमनाथच्या आईनं घरचा धरता माणूस घरचा गेलेला आहे. सरकारला आमच्या बौद्ध समाजाचा, वडार समाजाचा काय चीड आलेली का काय?
मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च निघालेला आहे. मागच्या बत्तीस दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनात महाराष्ट्र सरकारचा एकही प्रतिनिधी येऊन त्या ठिकाणी भेट दिली नाही आणि आमच्या कोणत्याही मागण्यावर त्या ठिकाणी त्यांनी विचार केला नसल्यामुळे आज आम्हाला हा लॉंग मार्च काढावा लागला आहे. या लॉंग मार्चमध्ये आमच्या आंदोलनामधल्या ज्या मागण्या आहेत त्या जोपर्यंत पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आमचा हा लॉंग मार्च कुठेही थांबणार नाही. महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा त्यांचा कोणता प्रतिनिधी येऊन जर आमच्या दहा मागण्या मान्य करत असतील तर आम्ही त्या ठिकाणी आमच्या सर्व आंबेडकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आशिषला विचारात घेऊन आम्ही त्या ठिकाणी काहीतरी विचार करू.
परंतु एकही मागणी जर आमची या ठिकाणी मान्य होत नसेल तर आम्ही मंत्रालयावर हा लॉंग मार्च घेऊन जाऊ आणि मंत्रालयावर जरी आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही पंतप्रधान कार्यालयावर हा लॉंग मार्च घेऊन जाऊ, एवढं तुम्हाला सांगतो.